जे स्वतः मिरत आहेत त्यांच्यासाठी एक छोटस गाणं तयार केलेलं आहे मी तर रडू नको लक्ष्मी अरे रडू नको म्हणा मराठे मुंबईला जाती मराठे मुंबईला जाती मुंबईला जाती आरक्षण घेऊन येतील आरक्षण घेऊन येते अरे तुला कायाला वडापाव देती तुला कायला वडा पाव देती मराठी मुंबईला जाती आरक्षण घेऊन येते अरे रडू नको नाव नाता अरे रडू नको नाव नाता मराठी मुंबईला जाती मराठी मुंबईला जाती आरक्षण घेऊन येती आरक्षण घेऊन येते अरे रडू नको अरे रडू नको वरते मराठी मुंबईला जाती मराठी मुंबईला जाती आरक्षण घेऊ न येतील तुला बिल्डिंग चा चष्मा आणून जे <laughs> अरे रडू नको वरते मराठी मुंबईला जाती आरक्षण घेऊ नाही येते